Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
ठीक आहे, आतमध्ये ऑफिसमध्ये बसायची. चला.
त्यांनी जे दहा मुद्दे मांडले होते ते आम्ही खोडून काढले. त्या दहा मुद्द्यापैकी आठ मुद्दे जे होते ते यापूर्वीच्याच रिमांड रिपोर्टमध्ये मांडण्यात आले. जे फर्स्ट रिमांड रिपोर्ट झाला होता त्याच्यामध्ये जे आठ मुद्दे होते तेच आठ मुद्दे रिपीट करण्यात आले.
मनीषाला डॉक्टर वळसंगकर हॉस्पिटलमध्ये आणले. चौकशीत काय काय घडले ते पहा. पाच दिवसांपूर्वी सोलापूरच नव्हे तर महाराष्ट्राला धक्का बसेल अशी धक्कादायक बातमी सोलापुरात घडली. जगप्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी आपल्या स्वतःच्या पिस्टलमधून स्वतःवर दोन गोळ्या झाडून आत्महत्या केली. ही बातमी वाऱ्यासारखी महाराष्ट्रभर पसरली. दरम्यान इतक्या मोठ्या डॉक्टरांनी हे असे टोकाचे पाऊल का बरे उचलले या संदर्भात महाराष्ट्रामध्ये तर्कवितर्क लावण्यास सुरुवात झाली. दुसऱ्या दिवशी डॉक्टर शिरीष वळसंगकर यांचे शवविच्छेदन झाले. त्यानंतर त्यांची अंत्ययात्रा त्यांच्या राहत्या घरापासून मोदी स्मशानभूमी या ठिकाणी आणली. त्या ठिकाणी डॉक्टर वळसंगकर यांचा अंत्यविधी पार पडला. त्यानंतर पोलिसांनी आपली चक्रे फिरवली. त्यावेळेस डॉक्टर वळसंगकर हॉस्पिटलमध्ये प्रशासन अधिकारी म्हणून काम पाहणारी मनीषा मुसळे माने यांच्या विरोधात काही पुरावे पोलिसांच्या हाती लागले. पोलिसांनी तात्काळ मनीषा मुसळे माने हिच्या विरोधात सदर बसार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आणि मनीषा ही अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर मनीषाला कोर्टात हजर केले. त्यावेळेस मनीषा ही तीन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. त्यानंतर पोलिसांनी आपले तपास चक्र फिरवण्यास सुरुवात केली असता तपासादरम्यान काही महत्वाचे पुरावे पोलिसांच्या हाती लागले. तीन दिवस संपल्यानंतर पुन्हा मनीषा ही कोर्टात हजर केले. पोलिसांनी मनीषा हिची पुन्हा वाढीव पोलीस कोठडी मिळावी अशी मागणी कोर्टासमोर केली. कोर्टाने पुन्हा मनीषा हिला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. त्यानंतर पोलिसांनी पुन्हा आपली तपासाची चक्रे वेगाने फिरवायस सुरुवात केली. दरम्यान आत्ताच काही वेळापूर्वी मनीषा his doctor Valsangkar हॉस्पिटलमध्ये चौकशीसाठी आणले असता त्यावेळेस हॉस्पिटलमधील संतप्त कर्मचाऱ्यांनी मनीषावर रोष व्यक्त केला. इतकेच नव्हे तर आरोपी मनीषा माने हिने डॉक्टर वळसंगकर यांना जो धमकीचा मेल पाठवला होता त्याची प्रिंट कॉपी कोणत्या ठिकाणाहून तिने काढली याचा शोध पोलिसांनी घेतला. त्याचबरोबर हॉस्पिटलमधील विविध सिस्टीम्सचे पासवर्ड मनीषाकडून रिकव्हर करण्यात आले असल्याची माहिती मिळाली आहे.
त्यांना उलटून पडते. कोण कुठला येऊन बसत होता, त्यांनी सांगत होता ह्याचं बिल एवढं घे, त्याचं बिल एवढं घे म्हणून. त्यांनी त्याची लायकी तर होती का आतमध्ये ऑफिसमध्ये बसायची?
म्हणून थांबा, पहिले मसला हल होतो.
हा.
सगळ्यांनी मिळून.
तिला चप्पल दाखवायची नाही, तिला चपलीने आम्ही हार करून ठेवला होतो.
आता नाही, जे काय आहे ते कायदा करेल.
चपलीचा हार घालणार होतो आम्ही तिला.
जे काय कायदा आहे
आता हात जोडताना बघितलं ना
आता तिला आतापर्यंत आहे ना चपलीचा महाराणी बसवलं
जावा. राहू दे, डिस्कस
तिची काय लायकी
असतं चांगलं.
करण्यात पॉईंट नाही, जाऊ सगळेजण जाऊ चला.
आम्ही इथं बघितलं नाही एवढं पंधरा सोळा वर्षामध्ये.
आपल्या आशिलाला आज पुन्हा एकदा कोर्टात हजर करण्यात आलं होतं. न्यायालयानं दोन दिवसाची वाढीव कोठडी दिलेली आहे. काय नेमकं आज कोर्टात झालं आणि कोर्टानं काय कोठडी सुनावताना सांगितलं?
आज तपास अधिकाऱ्याने आणखीन तीन दिवसात तीन दिवस वाढीव पोलीस कोठडी मागितली आणि त्याच्यामध्ये त्यांनी दहा मुद्दे न्यायालयासमोर मांडले आणि त्याच्याबद्दल त्यांनी युक्तिवाद केला. त्यांनी जे दहा मुद्दे मांडले होते ते आम्ही खोडून काढले. त्या दहा मुद्द्यापैकी आठ मुद्दे जे होते ते यापूर्वीच्याच रिमांड रिपोर्टमध्ये मांडण्यात आले. म्हणजे फर्स्ट रिमांड रिपोर्ट झाला होता त्याच्यामध्ये जे आठ मुद्दे होते तेच आठ मुद्दे रिपीट करण्यात आले होते. त्याच्यामुळे ते आठ मुद्द्यांना कन्सिडर करून म्हणजे ग्राह्य धरून न्यायालयाने ऑलरेडी तीन दिवस पोलीस कोठडी दिली होती. त्यामुळे त्याच त्याच मुद्द्याला रिपीटेड रिपीटेड मुद्द्याला कस्टडी देण्यात येऊ नये अशी आमची मागणी होती. आणि दोन मुद्दे जे नवीन आणले की त्यांचं प्रशासनावर कंट्रोल होतं, ते स्टाफवर त्यांचा वचक होता आणि त्याच्या अनुषंगाने आम्हाला तपास करायचा, त्याच्याबद्दल तो मुद्दा आम्ही या पद्धतीने खोडून काढला. ते सन दोन हजार आठ पासून नोकरीसाठी एओ म्हणून कार्यरत होत्या. त्यामुळं पेशंटला सुविधा देण्याकरिता, शिस्त लावण्याकरिता कनिष्ठ कर्मचाऱ्यावर नियंत्रण ठेवावं लागलं. याचा अर्थ असा नाही की ते काहीतरी वेगळं वागत होतं आणि तशी परिस्थिती जर असती तर निश्चित डॉक्टर साहेबांनी त्यांना कामावरून काढून टाकलं असतं. त्यामुळे तो मुद्दा जो आहे की नियंत्रण होतं हा इन जनरल मुद्दा आहे, हिच्या कस्टडीची गरज नव्हती. त्याच्यानंतर दहावा मुद्दा जो आहे की या तीन दिवसादरम्यान सत्तावीस कर्मचाऱ्यांनी तक्रारी दिल्या. त्याच्याबद्दल आमचं असं म्हणणं होतं की सत्तावीस नाही सत्तावीसशे लोकांनी देऊ दे, पण हिच्या कस्टडीची गरज काय? कारण सत्तावीस कर्मचारी म्हणजे कोण, जे सध्या हॉस्पिटलमध्ये काम करतायत, निश्चितच ते मालकाचंच ऐकणार. त्याच्यामुळे त्यांचे जे स्टेटमेंट आहेत ते काय यायचे येऊ दे, आम्ही ज्यावेळेस चार्जशीट येईल, ज्यावेळेस तपास ट्रायल सुरू होईल ते आम्ही खोडून काढू, पण त्याच्यामुळे आता कस्टडी देणं हे कारण योग्य होणार नाहीये. मग या आमचा आमचा युक्तिवाद, सरकार पक्षाचा युक्तिवाद, या सगळ्या बा, बाबी बघून न्यायालयाने आणखीन दोन दिवसाची वाढीव पोलीस कोठडी यांना सुनावली. यामध्ये न्यायालयाने अजून एक मुद्दा उपस्थित केला होता. तपास अधिकाऱ्यांना विचारला की ईमेलच्या कॉपी जप्त केलेल्या आहेत, त्यावर तपास अधिकाऱ्यांनी सांगितलं ईमेलच्या कॉपी जप्त केलेल्या आहे आणि परत माफीनाम्याचा विषय काय, तो जप्त केलेला आहे का, तो जप्त केलेला आहे हे सुद्धा सांगितलं. त्यामुळे आणि आम्ही अजून एक असा मुद्दा मांडला, आज जे दहा मुद्दे मांडले त्यातला एकही मुद्दा म्हणजे दहाच्या दहा मुद्दे जरी पकडले ते हिच्या कस्टडीशी कस्टडीशिवाय शक्य होते, म्हणजे ते दहा मुद्द्यांसाठी ज्या कस्टडीची गरजच नव्हती तरी सुद्धा न्याय म्हणजे यापूर्वी दिलेली होती कस्टडी ती मान्य आहे. त्यामुळे हिच्या कस्टडीची आज पुन्हा गरज नाहीये, त्यामुळे न्यायालयीन कोठडीत घ्यावी अशी विनंती केली.